नुकताच केंद्रीय मंत्रिमंडळाने वाढवण बंदरला परवानगी दिल्याचं समजलं. अतिशय डहाणूकरांसाठी आनंदाची बातमी आहे. डहाणू तालुक्याचा गेले 34 वर्ष रखडलेला विकास यामुळे सुरळीत होणार आहे आणि हा विकास होण्यासाठी डहाणूला UDCPR लागू होणं महत्त्वाचं आहे. पुढील 25 वर्षामध्ये डहाणू मुंबईला कॉम्पिटिशन निर्माण होईल एवढा प्रचंड इन्व्हेस्टमेंट डहाणूला येणार आहे. डहाणूचा सर्वांगीण विकास होणार आहे आणि त्यासाठी ही अतिशय चांगली बातमी आलेली आहे. डहाणूकरांच्या वतीने मी त्याचं स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मिलिंद राऊत, वाढवण वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समिती अध्यक्ष. नुकतीच आम्हाला माहिती मिळाली आहे की आज वाढवण बंदराला केंद्रीय शासनाने पर्यावरण मंजुरी जी होती त्याची अंतिम कॅबिनेट मंजुरी आज दिलेली आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही पाहतोय की अनेक न्यायालयीन प्रकरणे न्यायप्रविष्ट असताना व वाढवण बंदराची जी काही पब्लिक हिअरिंग घेतली, ती पब्लिक हिअरिंग अक्षरशः जनतेने तिच्या विरोधात निर्णय दिलेला असताना सुद्धा, बंदराच्या विरोधात निर्णय दिलेला असताना सुद्धा त्याचे धादांत असे खोटे रिपोर्ट्स बनवून त्या संबंधाने एन्व्हायरमेंट क्लिअरन्स घेतला गेला आणि त्या एन्व्हायरमेंट क्लिअरन्सला आज अंतिम मंजुरी कॅबिनेटने जी दिलेली आहे, ह्या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आता न्यायालयामध्ये जी काही प्रकरणं चालू आहेत त्याचंही आमच्या बाजूने कितीसा निर्णय येईल ह्याची सुद्धा आज आम्हाला खात्री राहिलेली नाही. आणि यापुढे राहिलेली जी मंजुरी आहे ही ग्रामपंचायत लेवलची मंजुरी आहे आणि ही मंजुरी आम्ही कधीही ग्रामस्थ मिळवून देणार नाही, ह्याची आम्ही आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि ह्या प्रकल्पामुळे जे काही इथल्या स्थानिक भूमिपुत्रांवरती अगदी सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती जो मच्छीमारांचा प्रश्न आहे, त्यांचे जे काही इथला स्थानिक मच्छीमार जो भूमिपुत्र अगदी नेस्तनाबूत होणार आहे, ह्या सगळ्यांचा विचार करताना आणि इथले जे काही शेतकरी, डायमेकर, बागायतदार आणि इतर आदिवासी भूमिपुत्र आहेत जे ते सुद्धा अगदी मच्छीमारीवरती थेट व म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट दोन्ही पद्धतीने अवलंबून आहेत, ह्यांच्यावरती सुद्धा कायमचा परिणाम होणार आहे. अशा सगळ्या सारासार गोष्टींचा विचार न करताना फक्त भारताचा GDP वाढणार आणि महाराष्ट्र शासनाचा GDP वाढणार म्हणून इथला पालघर जिल्ह्यातला लाखोंच्या संख्येचा भूमिपुत्र जर बेघर आणि विस्थापित होणार असेल तर आणि त्यांचे कायमचे व्यवसाय गमावून बसणार असेल तर अशा प्रकल्पाला आम्ही कधीही मंजुरी देणार नाही आणि इथे तो होऊन सुद्धा देणार नाही. ह्याच्यानंतर जी जी काही आंदोलनं असतील ती अधिक तीव्र असतील आणि वेळ आली तर आम्ही हजारोंच्या संख्येने त्याच समुद्रामध्ये जलसमाधीचं सुद्धा आंदोलन करू, हे आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 19 जून 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने वाढवण बंदराला मंजुरी दिल्याचे वृत्त आमच्या हाती आत्ताच आले.
हा प्रकल्प कायदे, नियम, लोकशाही, पर्यावरण या साऱ्यांना धाब्यावर बसवून आमच्या माथी मारण्याचा जो काही हा प्रयत्न चालू आहे, ह्या संपूर्ण प्रयत्नाचा आम्ही जाहीर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. ह्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये अनेक आंदोलने, त्याच पद्धतीने अनेक कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत. या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऑथॉरिटीने जो काही अन्यायकारी निर्णय आमच्यावरती लादला, त्याच्या विरोधात देखील आम्ही हायकोर्टात गेलेलो असताना जो काही न्यायाची बाजू येणं अपेक्षित होतं ती काही आमच्या बाजूने आली नाही आणि त्याच्या विरोधात देखील आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आहोत. त्याच पद्धतीने या बंदराच्या एन्व्हायरमेंट क्लिअरन्सच्या अगेन्स्टमध्ये देखील आम्ही राष्ट्रीय हरित लवाद पुणे येथे असताना अशा पद्धतीचा तडकाफडकी निर्णय आमच्यावरती लादणं आणि हा प्रकल्प रेटून नेणं या संपूर्ण प्रक्रियेचा या आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. याचे पडसाद निश्चितच जनमानसात उमटतील.